तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी मराठा मंडळाने अनाथ आणि घरापासून दूर असलेल्या मठातील विद्यार्थ्यांच्या सोबत रक्षाबंधन साजरा केला. निपाणी मराठा मंडळ संचलित बालवाडी, मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा आणि निपाणी मराठा मंडळ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन निमित्त दिनांक 16 आणि 17 ऑगस्ट रोजी स्वतः राख्या बनवल्या होत्या. या राख्या 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन या सणानिमित्त अकोळ रोड APMC market येथे असणाऱ्या अनाथ आश्रममधील विद्यार्थ्यांना तसेच समाधी मठातील घरापासून दूर असणाऱ्या विद्यार्थ्यांना बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या निर्मळ नात्याचा उत्सव प्रत्येकजण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. परंतु आज अनाथ आश्रममधील मुलांना किंवा घरापासून दूर असलेल्या विद्यार्थ्यांना याची उणीव भासत असते. ही उणीव भासू नये यासाठी मराठा मंडळाच्या विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवून सदर मुलांचे औक्षण करून मिठाई भरून त्यांना राख्या बांधल्या. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, या तुकाराम महाराजांच्या ओळीप्रमाणे त्यांच्यामुळेच आपलं जीवन आहे. वृक्षापासून आपणास प्राणवायू मिळतो, म्हणून वृक्षाला प्रतिबंधू समजून वृक्षांनाही यावेळी विद्यार्थ्यांच्याकडून राखी बांधण्यात आली.
माझे नाव वैष्णवी चंद्रकांत कदम, निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आम्ही आज समाधी मठ येथील वसतिगृहात रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहोत. येथील लहान चिमुकल्या भावंडांना आईवडिलांची व त्यांच्या बहिणींची कमतरता भासू नये यासाठी आम्ही इथे रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहे. आज रक्षाबंधन यासाठी आम्ही इथे रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहे. धन्यवाद.
Good afternoon, everybody. Here, Nipani Maratha Mandal's two education institutions, Marathi Vidyaniketan and Nipani Maratha Mandal High School, Nipani, have visited here to Samadhi Math to celebrate Raksha Bandhan. These students should not feel that our sisters and mothers and parents at home, and we don't have here any parents or sisters. So our Maratha Mandal students, most of the girls have visited and tied Rakhis to them, and they have also enjoyed this Raksha Bandhan nicely, and we have also given them sweets to them.
याप्रसंगी हायस्कूलचे मुख्याध्यापक डी. डी. हाळवणकर, वरिष्ठ शिक्षक ए. एम. यादव, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी शिक्षक अमोल पाटील, N. T. Kharade, Ghadge madam, M. A. Chavan madam, S. S. More madam यांच्यासोबत विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मराठा मंडळचे अध्यक्ष रवींद्र कदम, शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी समाधी मठाचे सेवक सागर श्रीखंडे यांनी मराठा मंडळाचे आभार मानले.
नमस्कार. आज श्री विरूपाक्षलिंग समाधी मठातील वसतिगृहासाठी निपाणीतील प्रसिद्ध हायस्कूल श्री मराठा मंडळ यांच्या वतीने शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक, त्यासोबत इयत्ता दहावीचे विद्यार्थी यांनी इथल्या मुलांची जी उणीव आहे, इथं मुलं आहेत ते गरीब आणि एकदम बिकट परिस्थितीतून इथं मुलं शिक्षण घेत असतात, पण त्या मुलांच्या आज रक्षाबंधनची उणीव भरून काढण्यासाठी या विद्यार्थी, शिक्षक, सर्व स्टाफ आल्याबद्दल श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि असंच त्यांचं प्रेम आणि मार्गदर्शन आम्हाला लाभत राहो. धन्यवाद.